नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा double academy ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत अन्न व औषध प्रशासन म्हणजे एफडीए डिपार्टमेंटमध्ये ज्या जाहिराती प्रसिद्ध होणार आहेत त्या संदर्भात, तसेच रिक्त जे पद आहेत ग्रुप बी ग्रुप सी करिता आपण डिटेलमध्ये जी इन्फॉर्मेशन आलेली आहे त्याविषयी माहिती पाहणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, तसेच व्हिडिओला लाईक करायचं आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर नक्कीच सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, त्या अगोदर अकॅडमीमध्ये बघा नवीन वर्षानिमित्त ज्या ऑफर ठेवण्यात आलेली आहे पन्नास टक्के डिस्काउंट आहे. यामध्ये anganwadi supervisor fast track revision batch I C D S व संगणक विषयासहित लॉन्च करण्यात आलेली आहे. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे recorded lecture, test series, e book notes मोफत स्वरूपामध्ये मिळणार आहेत. आणि जी बॅचची फी आहे आठशे अठ्ठ्याऐंशी रुपयामध्ये तुम्हाला दोन महिन्याची व्हॅलिडिटी देण्यात येणार आहे. तसेच स्वच्छता निरीक्षक, अन्न औषध प्रशासन, E M J N M batch असेल, समाज कल्याण विभाग, पशुसंवर्धन, आयसीडीएस आयुक्तालय, लेखा कोषागार विभाग, महिला व बाल विकास विभाग या सर्व बॅचेस वरती पन्नास टक्के ऑफर आणि याची जी ऑफर लास्ट डेट आहे पाच जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजे आजचे तीन आहे, अगदी दोन दिवस उरलेले आहेत तुमच्याकडे ऍडमिशन घेण्याकरिता. पन्नास टक्के ऑफर आहे. कोणतीही यापैकी तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे किंवा डबल ओ अकॅडमी या नावाचं तुम्हाला ऍप डाउनलोड करायचा आहे. ऍप मधनं पण तुम्ही बॅच परचेस करू शकता. आताच जे एक्झाम झालेले आहे तीस आणि एकतीस डिसेंबर रोजी एफडीएच्या, त्यानंतर ड्रग इन्स्पेक्टर असेल, food safety officer plus group सीच्या पण, लिपिक, वरिष्ठ लिपिकच्या पण, टेक्निकलच्या पण पोस्ट निघणार आहे. त्यामध्ये काय दिलेलं आहे बघा, एफडीए डिपार्टमेंटमध्ये एकूण पन्नास टक्के पदे रिक्त आहेत. यामध्ये औषध परवाना, औषध तपासणीवरती याचा खूप सारा परिणाम होतो. मनुष्यबळा अभावी नमुन्याची पण तपासणी थोडी अशक्य झालेली आहे. राज्यातील नागरिकांना बनावट औषधे मिळू नयेत, तसेच औषधांची विक्री, वितरण, औषधांच्या निर्मितीपासून ते खाऊ व किरकोळ विक्रेत्या विक्रेत्यापर्यंत औषधे हस्तांतरित करण्याच्या प्रक्रियेवरती अन्न व औषध प्रशासन प्रशासनाकडून एफडीए डिपार्टमेंटकडून नियंत्रण ठेवले जाते. मात्र एफडीए मध्ये मंजूर झालेल्या पदापैकी पन्नास टक्के पदे रिक्त असल्याचा परिणाम त्यांचा परिणाम औषधांची तपासणी तसेच औषध निर्मिती करणाऱ्या कंपन्यांचे परवाने तपासण्याच्या कामावरती होत आहे. पुढे त्यांनी दिलेले औषधी द्रव्य आणि सौंदर्य प्रसाधन अधिनियम एकोणीसशे चाळीस, त्यानंतर द्रव्य सौंदर्य प्रसाधन अधिनियम एकोणीसशे पंचेचाळीस नुसार सार्वजनिक आरोग्याचे रक्षण करण्याकरिता, औषधांची गुणवत्ता सुनिश्चित करण्याकरिता जी जबाबदारी आहे अन्न व औषध प्रशासनावरती सोपवण्यात आलेली आहे. त्यासाठी तांत्रिक व बिगर तांत्रिक जे पद आहेत, पोस्ट आहेत, यांचे पन्नास टक्के पदे रिक्त आहेत, ते मंजुरी पण त्याला मिळाली आहे. यामध्ये अन्न औषध प्रशासनामध्ये विविध संवर्गातील चारशे सतरा, किती आहे टोटल चारशे सतरा टेक्निकल पदे रिक्त आहेत, त्यापैकी दोनशे सोळा मध्ये जवळपास पन्नास टक्के पदे भरली गेलेली नाहीयेत. तसेच औषध निरीक्षक म्हणजे ड्रग इन्स्पेक्टरच्या दोनशे पदापैकी मंजूर पदापैकी एकशे सतरा पदे रिक्त आहेत. त्यानंतर विश्लेषण रसायना रसायनात्मक शास्त्रज्ञ रसायनशास्त्रज्ञ चाळीस पैकी तेरा पदे, वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक technical assistant, senior technical assistant एकोणतीस पदे रिक्त आहेत. विविध संवर्गातील मोठ्या प्रमाणावरती असलेल्या रिक्त पदापैकी एफडीएच्या कामकाजावरती विपरीत परिणाम होत आहे, याची दखल कॅगनेही घेतलेली आहे. त्याचप्रमाणे औषध निरीक्षकांनी निरीक्षकांनी वर्षातून किमान एकदा औषध विक्रीसाठी परवाना असलेल्या सर्व आस्थापनाची तपासणी करणे आवश्यक आहे. मात्र अपुऱ्या मनुष्यबळामुळे दोन हजार सोळा ते दोन हजार बावीस या कालावधीत दरवर्षी ॲलोपॅथी औषध निर्मिती करणाऱ्या पासष्ट टक्क्यापेक्षा अधिक कंपन्यांच्या तपासण्या करण्यात आलेल्या नाहीत, या कॅगच्या अहवालामध्ये बाब उघडकीस आलेली आहे. त्यामुळे औषध निर्मिती करणाऱ्या चार हजार नऊशे चोपन्न कंपन्यांपैकी फक्त एक हजार एकशे ब्याऐंशी कंपन्यांची तपासणी करण्यात आली नसल्याचे कॅगच्या अहवालातनं प्रथम दर्शनी समोर आलेली बाब आहे. त्यामुळे एकूण जे पद आहेत, ग्रुप बी औषध निरीक्षक असेल किंवा फूड सेफ्टी ऑफिसर असेल, टेक्निकल असिस्टंट असेल किंवा रसायनशास्त्रज्ञ असेल, या सर्व पदे येणाऱ्या कालावधीमध्ये भरली जाणार आहेत. ज्या विद्यार्थ्यांचं सायन्स बॅकग्राऊंड आहे, सायन्स ग्रॅज्युएट झालेले आहेत किंवा फार्मसी झाले, बायोटेक झाले, फूड टेक्नॉलॉजी झाले, फार या सर्व बीएससी अॅग्री असाल त्या सर्वांना फॉर्म भरता येणार आहे. बीएससी केमिस्ट्री, बीएससी मायक्रोबायोलॉजी हे सर्व ग्रॅज्युएट स्टुडंट आता तयारीला लागायचं आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये आपण सांगितल्याप्रमाणे जी जाहिरात प्रसिद्ध झाली होती त्याचप्रमाणे हे पण पदे सरळ सेवे मार्फत भरले जाणार आहेत. ओके, ही झाली अपडेट. त्यानंतर अकॅडमीमध्ये ज्या बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत नवीन वर्षानिमित्त, महिला व बाल विकास विभाग असेल किंवा समाज कल्याण बॅच चार ते पाच पदाकरिता ही जाहिरात प्रसिद्ध झाली होती. तुम्हाला एकत्रित बॅच जॉईन करता येणार आहे. सर्व विषयासहित ही बॅच असणार आहे. फक्त पंचवीसशे रुपयामध्ये तुम्हाला सहा महिन्याची व्हॅलिडिटी देण्यात येणार आहे. प्लस परिवीक्षिका अधिकारी ज्या पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, महिला व बाल विकास आयुक्तालय पुणे, याची पण तुम्हाला ऑफर आहे. जी ऑफर लास्ट डेट आहे पाच जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत, याचा तुम्हाला लाभ घेता येणार आहे. बॅच जॉईन करण्याकरिता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, तसेच आपल्याला व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर नक्कीच सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे.